Hello everyone, कसे आहात सगळे? तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी Chandrapur जिल्ह्याचा कंप्लीट कट ऑफ ॲनालिसिस घेऊन आली आहे. तर हा व्हिडिओ ट्रेनिंगमुळे थोडा लेट झाला आहे, पण इथून पुढे प्रयत्न करेन की रेग्युलर व्हिडिओज पोस्ट करायचा. आणि नेक्स्ट वनरक्षक भरतीसाठी सुद्धा ऑलरेडी हालचाली सुरू होताना दिसत आहेत. चला तर आपण आता Chandrapur मधील प्रत्येक कॅटेगरी आणि कास्ट वाईज 2023 भरतीसाठीचा ॲक्च्युअल कट ऑफ आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपण ओपन कॅटेगरीपासून. तर ओपन कॅटेगरीसाठी जनरलचा कट ऑफ होता 164 ते 182, 9 जागांसाठी. फिमेलचा 158 ते 164, 8 जागांसाठी. त्यानंतर SCचा जनरल कॅटेगरीसाठी होता 156 ते 162, 4 जागांसाठी. फिमेलचा होता 147 ते 154. तर मित्रांनो, पाहिलं तर कट ऑफ्स हे खूप व्हॅरिड आहेत. स्पेशली ओपन आणि OBCमध्ये हाय कॉम्पिटिशन दिसते. त्यानंतर SC, ST, VJAमध्ये थोडा कमी कट ऑफ्स लागलेला आहे, पण फिमेल कॅटेगरीमध्ये सुद्धा कॉम्पिटिशन भरपूर दिसून येत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मागील भरतीचे कट ऑफ्स तुमचं टार्गेट सेट करायला मदत करतात, पण तुम्हाला फिजिकल आणि रिटन दोन्हीमध्ये चांगला परफॉर्म करायला लागेल. तर आशा करते की ही माहिती तुम्हाला उपयोगी ठरेल. तर नेक्स्ट भरतीसाठी तयारी सुरू करा आणि निश्चित राहा, अपडेट्स हे रेग्युलर देत राहील. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.